काय झाडी काय डोंगर काय हाटेल हा डायलॉग फेमस करणारे shahaji bapu patil पुन्हा एकदा चर्चेत आले आहेत. वर्धापन दिनाच्या मेळाव्यानंतर राज्यात शिवसेना विरुद्ध शिवसेना सामना रंगलेला असताना शिवसेनेचे माजी आमदार shahaji bapu patil यांनी एक मोठा गौप्यस्फोट केलाय. शिवसेनेच्या बंडाच्या वेळी राऊतांनाही शिंदेसोबत guwahati ला यायचं होतं असा दावा शहाजी बापूंचा आहे. पण आमदारांनी राऊतांना विरोध केला, त्यामुळे त्यांची पोटदुखी आहे असं शहाजी बापू म्हणतात. राऊत हे सुसंस्कृत महाराष्ट्र बिघडवणारे जनक असल्याची टीकाही शहाजी बापूंनी केली.
ज्या दिवशी शिंदेसाहेब मुख्यमंत्री झाले त्या दिवसापासून राऊताचा झळफळाट सुरू झाला आहे, कारण त्याला सुद्धा आमच्याबरोबर guwahati ला यायचं होतं. माझ्यासमोर तीस पस्तीस आमदारांनी अजिबात त्याला घ्यायचं नाही म्हणून साहेबाव प्रेशर टाकलं. त्या राऊतानं नुसती maharashtra राजकारणात गेल्या अडीच वर्षात इतकी घसरण आणि शाब्दिक एवढ्या घाणेरड्या पद्धतीनं लढाया लावून टाकलेला आहे की एवढा सुसंस्कृत महाराष्ट्र बिघडवणारा जनक कोण, ते sanjay raut आहे.